प्रयत्न आम्ही सकाळपासून यांना करत आहोत. मुलं जिथे बसलेली आहेत पन्नास साठ, तिथे येऊन आयुक्त साहेबांनी पाच मिनिट बोलावं एवढीच अपेक्षा होती. त्यात त्यांनी एकच मिनिट आले, तरी ते नंतर म्हणतायत की माझा अपमान झाला. अशा शिक्षकांना आम्ही आमच्या महानगरपालिकेमध्ये घ्यायचं की नाही हा मोठा आता आम्हाला विचार पडलेला आहे. आता मला सांगा, न्याय हक्कासाठी आपण लढणार नाही तर कोण लढणार आहे? तुम्ही जर तुमची कामं प्रोटोकॉलनी आणि रोडमॅप देऊन केली असती तर ही मुलं इथे का आली असती? हा प्रश्न आम्ही तुम्हाला विचारला पाहिजे. तर तुम्ही आम्हाला विचारताय की आम्ही तुम्हाला घ्यायचं की नाही म्हणून. ही कोणती पद्धत आहे कामाची हे काही कळत नाही. पण हे सगळा जो चुकीचा संदेश समाजाला दिला जातोय, ही जी तरुणाई इथे माझ्या पाठीमागे सगळी उभी आहे, हे आपल्या महाराष्ट्राचं आणि भारताचं कणखर नेतृत्व आहे आणि त्यांना तुम्ही इतक्या वेळ बसवताय, कमाल आहे. असे लोकप्रतिनिधी असले तर नुकसान होणारच आहे राष्ट्राचं आपल्या. पण आम्ही आहोत, आम्ही हे असं होऊ देणार नाही. आम आदमी पक्ष नेहमी शिक्षकांच्या पाठीशी उभा आहे. शिक्षक आहे तर कर्मचारी यांच्या पाठीशी उभ्यासाठी असू दे, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी असू दे, आम आदमी पक्ष नेहमी उभा राहतो आणि उभा राहील. आणि या मुलांना मी शब्द दिलाय, तुम्ही जरी आता निश्चिंत घरी गेलेले असले तरी इथे काय चालू आहे मी तुम्हाला सातत्याने कळवणार आहे. इथला सगळा आता भार जो आहे आणि सगळ्यांना विचारण्याचं, मी विचारणार यांना प्रश्न सविस्तर. आणि आताही त्यांनी कोणतीच लेखी न देता मुलांना सांगितलं माझ्यावर विश्वास ठेवा आणि जो अपमान केलाय त्याचा मी विचार करतोय आणि म्हणून तुम्ही आता घरी जा. आता मुलं किती वेळ थांबणार ना, आता सहा सात वाजण्यात आले, मुलं फार दुरून आलेली आहेत. तर आता आम्ही एक पाऊल मागे घेत, त्यांनी जसं म्हटलं की माझा रिस्पेक्ट तुम्ही करा, तर आम्ही केलेला आहे, हे मी जाहीर इथे सांगते, आम्ही तुमचा रिस्पेक्ट केलेला आहे. आता तुम्ही मुलांच्या भावनेचा आणि आयुष्याचा विचार करावा. आता नंबर तुमचा आहे विचार करण्याचा. आणि आचारसंहिता चार तारखेची संपल्यानंतर काय तुमचे प्रॉब्लेम्स असतील ते पटकन मीटिंग वगैरे घेऊन तुम्ही तुमच्या आटपा आणि मुलांना नियुक्तीपत्र द्या. सगळी लोकं वाट बघताय, त्यांच्या फॅमिलीज घरी वाट बघताय, लहान मुलांना सोडून इथे पॅरेंट्स आलेले आहेत. या सगळ्या बऱ्याचशा इथे आपल्या भगिनी आहेत, यांना लहान मुलं आहेत, लहान मुलं सोबतही आलेली होती. हा जो त्रास आहे हा तुम्हाला दिसत नाही का? पाच पाचशे किलोमीटरहून आलेल्या अभियोग्यता धारकाला तुम्ही इथे पाच मिनिट देऊ शकत नाही, असे कसे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात? हा मोठा प्रश्न आहे. पण असं त्याच्यासाठी लढायला आम्ही इथे तयार आहोत. खरं तर लोकशाही कुठेतरी संपुष्टात आलेली आहे असं आपल्याला दिसतंय. आमच्यासोबत बरेचसे पत्रकार दादा पण होते, त्यांनीही सगळं बघितलेलं आहे. आणि मला असं वाटतं की हे सगळं आहे ना तुम्ही सोशल मीडियावर जाऊ द्या, जाऊ द्या की ही लोकं कशी आहेत म्हणून दिसू द्या. आणि मी सगळ्यांना सांगू इच्छिते की एकत्र लढा, एकत्र लढल्याने आपली शक्ती दिसते आणि आपल्याला आपलं ध्येय आपण पटकन मिळवू शकतो. हेच एवढं मी इथे सांगेल. धन्यवाद.
नमस्कार, मी shitalkandelkar, शिक्षक आघाडी शहर अध्यक्ष, आम आदमी पार्टी, पुणे शहर. या यूट्यूब या माध्यमातून आज आपण एक महत्त्वाची माहिती घेणार आहोत.
काल आम आदमी पार्टीचे शिष्टमंडळ हे महानगरपालिका पुणे महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळाला भेट देण्यासाठी गेले होते. भेट देण्याचे महत्त्वाचे कारण असे होते की आम आदमी पार्टी पुणे शहरातील महानगरपालिकेच्या संपूर्ण शाळा पाहणी करणार आहे. ही पाहणी करताना तिथे शिक्षकांची कमतरता, विषय शिक्षकांची कमतरता, इतर भौतिक सुविधा कशा आहेत आणि त्यावर आपण काय काम करू शकतो यासाठी ही अभ्यास पाहणी होणार आहे. आणि या पाहणीतून निदर्शनास येणारे जे प्रॉब्लेम्स असतील ते महानगरपालिकेकडून सोडवून घेण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जी आता भरती झालेली आहे अकरा हजारांची शिक्षक भरती, या भरतीमध्ये चारशे एक्केचाळीस अभियोग्यताधारक शिफारस पात्र झालेले आहेत पुणे महानगरपालिकेसाठी आणि पुणे महानगरपालिकेकडून त्यांना अजूनही नियुक्तीपत्र देण्यात येत नाही, तसेच त्यांना समुपदेशनाची तारीखही देण्यात येत नाही. यासाठी आम्ही बरेचसे अभियोग्यताधारक जे शिफारस पात्र आहेत, मी माझे शिष्टमंडळ असे आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटलो, प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटलो आणि हवी ती माहिती त्यांच्याकडून घेतली. त्यांची उत्तरं त्या दिवशी आम्ही ऐकून घेतली. त्यावर बऱ्याचशा रिॲक्शन अभियोग्यताधारक आणि आम्हीही दिलेल्या आहेत, त्या तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमार्फत आता ऐकायला मिळणारच आहेत. त्यानंतर शिक्षण मंडळामध्ये जेव्हा आम्ही आता क भेट दिली तेव्हा त्यांना आम्ही विचारणा केली की अभियोग्यताधारक जे शिफारस पात्र आहेत त्यांचे नियुक्तीपत्र तुम्ही किती दिवसांपर्यंत देणार आहात. त्यानंतर जे एकशे एकोणनव्वद विद्यार्थी कोर्ट केससाठी थांबलेले आहेत, ज्याचा निकाल अजून यायचा बाकी आहे, जे एक ते पाच मराठी मीडियमचे आहेत, त्यांच्या नियुक्तीपत्रांचं काय, त्यांच्या समुपदेशनाचं काय. तर त्यांच्याकडून आम्हाला अशी माहिती भेटली की हे जे एकशे एकोणनव्वद अभियोग्यताधारक आहेत यांनाही लवकरात लवकर नियुक्तीपत्र किंवा समुपदेशनाची तारीख मिळावी यासाठी प्रयत्न चालू आहेत आणि येत्या सहा तारखेनंतर किंवा सहा तारखेला जी अभियोग्यताधारक शिफारस पात्र आहेत, ज्या ज्यांची केस वगैरे अशा कोणत्याच अडचणी नाहीत, अशांना लवकरात लवकर समुपदेशन किंवा नियुक्तीपत्र आम्ही देणार आहोत. त्यांना विचारणा केल्यानंतर आमचं मत असं आहे की जी महानगरपालिकेमध्ये शिक्षकांची कमतरता आहे त्याची फुलफिलमेंट लवकर होण्यासाठी ही एकशे एकोणनव्वद जी विद्यार्थी आहेत यांनाही समुपदेशनाची तारीख किंवा नियुक्तीपत्र देण्यात यावेत, जी या आता रेग्युलर विद्यार्थ्यांना तुम्ही देणार आहात. तर त्यांचं म्हणणं असं होतं की अडचणी आता फार थोडक्या राहिलेल्या आहेत आणि त्यावरही आमचे काम चालू आहे. आणि या कोर्ट केसमुळे खूपच नियुक्ती किंवा त्यांना समुपदेशनाची तारीख देता येणार नाही. जी एकशे एकोणनव्वद एक ते पाच मराठीची आपली अभियोग्यताधारक आहे शिफारसपात्र, त्यांच्यासाठीची ही गोष्ट आहे. त्यांना खूप लांबवण्यात येणार नाही. त्यांनाही पंधरा तारखेपर्यंत नियुक्तीपत्र मिळावेत यावर आमचे काम चालू आहे. आणि नव्याण्णव टक्के असं होऊ शकतं की एकशे चारशे एक्केचाळीस जे अभियोग्यताधारक आहेत शिफारसपात्र, चारशे एक्केचाळीस जे अभियोग्यताधारक आहे शिफारसपात्र, त्यांना सगळ्यांनाच एकत्रित नियुक्तीपत्र आमच्याकडून देण्यात यावीत असे प्रयत्न आमचे चालू आहेत. त्यांचं म्हणणं असं होतं की ही सगळी अपडेट आम्ही तुम्हाला गेल्या आठवडाभरापूर्वी दिलेली असताना आम्हाला परत विचारणा होत आहे. तर त्यांना क्लिअर सांगितले की हे बघा, तुमचं हे जे तोंडी आश्वासन आहे यावर आमचा अजिबात विश्वास नाही. तुम्ही जोपर्यंत अभियोग्यताधारकांना नियुक्तीपत्र किंवा समुपदेशनाची तारीख देत नाही तोपर्यंत ही गोष्ट आम्ही मानायला तयार नाही आहोत. कारण सिच्युएशन अगदी वाईट आहे. महाराष्ट्रातील शिक्षक भरतीवर कोणत्या प्रकारचे ग्रहण लागलेले आहेत याचा अजून पाठपुरावा करूनही उत्तर मिळत नाही आहे. आमचा खूप शोध सुरू आहे की नेमकं काय चाललं आहे महाराष्ट्रामध्ये. शिक्षण व्यवस्था बिघडलेली आहे, शिक्षक भरती होत नाही. या सगळ्या अडचणींचा शोध आता आम्ही घेणार आहोत. त्यासाठीच आम्ही ठरवलेले आहे, या अडचणींचा शोध घ्यायचा असेल तर तुम्हाला स्वतः ग्राउंडला उतरून सिच्युएशन बघावी लागणार आहे. महानगरपालिकेच्या शाळाच नव्हे तर जिल्हा परिषद, मग ती पुणे जिल्हा परिषद असू दे की महाराष्ट्रातली कोणती जिल्हा परिषद असू दे, आमची लोकं प्रत्यक्षात ग्राउंडला उतरून ग्रामीण भागात पालकांना भेटून शाळांच्या अवस्था बघणार आहोत. कुठे कुठे शाळांच्या अवस्था खराब आहेत, कोणकोणते विद्यार्थी इतर प्रायव्हेट शाळांमध्ये शिक्षण घेऊ इच्छित नाही किंवा त्यांची परिस्थिती नाही, अशांचे सुद्धा आम्ही पत्र किंवा अशांच्या बाईट्स अशा पालकांच्या त्या घेऊन आता ह्या प्रशासनाला, शासनाला प्रत्यक्ष दाखवणार आहोत. एक आनंदाची बातमी अजून अशी आहे की आताच आपले लोकसभेचे रिझल्ट्स आलेले आहेत. यामध्ये ही सत्ता आता राहणार नाही असं दिसतंय आणि असं होणे फार गरजेचे आहे, कारण जे पडसाद राज्यकर्त्यांमध्ये असतात तेच आता प्रशासनामध्ये उतरताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे हे बदलणं फार आवश्यक आहे. त्याच्याशिवाय महाराष्ट्रातील बेरोजगारी, महाराष्ट्रातील शिक्षण व्यवस्था सुधारता येणार नाही, हे सत्य आहे. ग्राउंडला काम करताना प्रशासकीय अधिकाऱ्यांशी अडचणींविषयी बोलताना अडचणींचं समाधान होत नाही.
आता असो, आता पुढचा विषय असा की कन्व्हर्ट राऊंडसाठी जे विद्यार्थी अभियोग्यताधारक महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळामध्ये आम्हाला भेटलेत, ज्यांच्यासाठी आम्ही काम करत आहोत, कन्व्हर्ट राऊंड लवकर लागावा, अजून शिक्षकांची भरती व्हावी, अजून जिथे कमतरता आहे शिक्षकांची तिथे फुलफिलमेंट व्हावी, हेच हाच आमचा प्रयत्न आहे. मग कन्व्हर्ट राऊंड असू दे किंवा विथ इंटरव्ह्यू असू दे, यासाठी लवकरात लवकर राऊंड्स लागावेत, निदान याद्या तरी लागाव्यात. नियुक्तीपत्र तुम्ही नंतर देऊ शकता, पण याद्या लागून कुठेतरी मुलांना कळेल की नाही आपण पात्र आहोत आणि कुठेतरी त्यांचं समाधान होईल आणि जी त्यांच्या मनामध्ये अनेक अस्वस्थता आणि अनेक प्रश्न निर्माण होत आहेत ते कुठेतरी थांबतील आणि परिस्थिती स्थिर स्थावर होईल असं आम्हाला वाटतं. पण असंही कुठेतरी होताना दिसत नाही. कन्व्हर्ट राऊंड आणि विथ इंटरव्ह्यू किंवा इतर राऊंड्स याच्याविषयी आयुक्तांशी बोलणं झालेलं आहे. गेले एक तास झाले आम्ही चर्चा केली, त्या चर्चेतून नेमकं काय सिद्ध झालं, त्यातून आपण कोणत्या पॉईंटपर्यंत पोचलेलो आहोत, हे सगळं सविस्तर मी तुम्हाला येत्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर आपण काय करायला हवं आणि हेही सांगण्यात येईल. शासन आणि प्रशासनाची मानसिकता यावरही बोलण्यात येईल आणि कन्व्हर्ट राऊंड किंवा इतर फेऱ्या यातल्या अडचणी काय आहेत आणि या आता इथून पुढे कशा दूर केल्या जातील याचंही प्लॅनिंग आपण करणार आहोत. या सगळ्या गोष्टींवर एक सविस्तर चर्चा आपण यूट्यूब या माध्यमातूनच करणार आहोत. लवकरच तुम्हाला ते बघायला मिळेल, तुम्हाला कळवण्यात येईल. कन्व्हर्ट राऊंड विथ इंटरव्ह्यू किंवा इतर राऊंड्स लागणं, अकरा हजार नं अकरा हजाराच्या नंतरचे जे अभियोग्यताधारक आहेत ते सगळे आपल्या आपल्या सर्व्हिसमध्ये आपापल्या शाळांमध्ये नियुक्तीपत्रांसहित समुपदेशन होऊन लागावीत अशी आमची खूप पोट तिडकीने आम्हाला वाटतं की नाही, या सगळ्यांचं काम व्हायला हवं. कारण चौदा वर्षाचा वनवास हा फार मोठा असतो, तो त्या रामाला माहीत आणि त्यानंतर ह्या अभियोग्यताधारकांना माहीत. आम्ही ठरवलेलं आहे प्रत्येक गोष्टीची तपासणी प्रत्यक्ष गाव ग्राउंडला काम करून आम्ही ठरवलेलं आहे प्रत्येक गोष्टीची तपासणी प्रत्येक अडचणींपर्यंत पोहोचण्यासाठी ग्राउंडला काम करून ह्या अडचणी आणि त्यावरचे उपाय आम्ही शोधून काढणार आहोत. हे तेवढेच तेवढंच सत्य आहे आणि तुम्ही लवकरच आम्हाला ग्राउंडला काम करताना बघणार. सगळ्या अडचणींचा तोडगाही आम्ही तुम्हाला सांगू, हेही तितकंच सत्य आहे. इथून पुढे प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून अडचणी ऐकण्यात यायला नकोत आणि आम्ही ऐकूनही घेणार नाही. प्रत्येक गोष्टीला तोडगा असतो, प्रश्नाला उत्तर असते, पण त्यात आपली मानसिकता कुठेतरी नडते आणि हे असे प्रकार आपल्याकडून घडत असतात, जसं आता शिक्षक भरतीच्या बाबतीत घडलेलं आहे महाराष्ट्रामध्ये.
इथून पुढे असं होणार नाही. जे अभियोग्यताधारक मला बघत आहेत आता, तुमचं भविष्य तुमच्याच हातात आहे. तुम्ही तुमचं भविष्य हवं तसं घडवू शकता, हे सत्य आहे. जनता जनार्दन आहे हे लक्षात घ्या आणि कामाला लागा. सगळ्या अडचणी संपतील, लवकरात संपणार आहेत. लवकरात लवकर सुजलाम सुफलाम आपला महाराष्ट्र, आपला भारत देश होणार आहे, यात शंका नाही. यानंतर पुणे महानगरपालिकेतील शाळांची अवस्था काय आहे, तेथील शिक्षक तेथे आहेत का, तेथील शिक्षक किती कमी आहेत, यासाठी आमचे जे शहराचे उपाध्यक्ष आहे त्यांनीही त्यांची अडचण प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोर मांडली आणि त्यांनीही एक छोट्याशा क्लिपमध्ये आपल्याला इथे ते सांगितलेले आहे. एक छोटीशी क्लिप मीही केलेली आहे प्र शिक्षण मंडळाच्या समोर उभं राहून, तीही तुम्ही आता इथे पुढे बघणारच आहात. तर खरंच पुण्यातील महानगरपालिकांच्या शाळांमध्ये शिक्षक असणं फार आवश्यक आहे. खूप अडचणी आमच्यापर्यंत येत आहेत, आम्ही पालकांकडून ऐकत आहोत, म्हणून आमची ही तळमळ आहे की मोठ्या प्रमाणात महानगरपालिकांमध्ये किंवा जिल्हा परिषदेच्या शाळा असू दे, इथे शिक्षक मिळणं फार आवश्यक आहे. ही शैक्षणिक गरज आहे समाजाची. जोपर्यंत शासन प्रशासनाला हे कळत नाही तोपर्यंत मार्ग मिळणार नाही. परंतु हेही तितकंच खरं आहे की आपण मा आपले मार्ग आपल्यासाठी आपणच मोकळे करू शकतो. यावर तुम्ही विचार करा की आपण कसे मोकळे करू शकतो आपले मार्ग. आणि लवकरच आपण सगळे लोक, सगळे अभियोग्यताधारक, सगळी तरुणाई जी बेरोजगार माझ्या महाराष्ट्रामध्ये आहे, जी बेरोजगार तरुणाई त्रासलेली आहे, या सगळ्यांना मी सांगू इच्छिते की आपले भविष्य आपल्या हातात आहे. आपण हवं तसं ते घडवू शकतो. फक्त एकनिष्ठता, एकत्रितपणे लढणे या गोष्टी जर आपण केलं तर आपला विजय नक्कीच आहे, हे तितकंच सत्य आहे. पुढील क्लिप तुम्ही बघू शकता. धन्यवाद.
आघाडी शहर अध्यक्ष शितल कांडेलकर, आम आदमी पक्ष, पुणे शहर. ॲक्च्युली आम्ही इथे आपल्या महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळामध्ये आलेलो आहोत. आपले जे अभियोग्यताधारक आहेत, जे शिफारस पात्र आहेत आणि जे पुढच्या राऊंडची वाट बघत आहेत कन्व्हर्ट आणि विथ इंटरव्ह्यूसाठी, ते इथे आपल्याला भेटलेले आहेत. आणि जे विद्यार्थी कन्व्हर्ट राऊंडसाठी वाट बघत आहेत ते कंत्राटी म्हणून पण इथे काम करत आहेत आणि त्या संदर्भातच ते आपल्याला इथे भेटले. त्याच्यावर आपलं खूप मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. त्यानंतर जे एक ते पाच मराठी मीडियमचे एकशे एकोणनव्वद विद्यार्थ्यांचे कोर्ट केससाठी त्यांना अजून नियुक्तीपत्र भेटत नाही आहे, त्याच्या संदर्भात पण आपण माहिती घेतली. तर पंधरा तारखेपर्यंत त्यांचं म्हणणं असं आहे की आमचं काम चालू आहे, सगळे सगळ्या गोष्टी तयार आहेत, फक्त त्यांना नियुक्तीपत्र देणे बाकी आहे. तेवढं काम झालं की सगळ्याच अभियोग्यताधारकांना जे शिफारस पात्र आहेत त्यांना एकत्रच नियुक्तीपत्र देण्याचा आमचा नव्याण्णव टक्के प्रयत्न चालू आहे. त्यामुळे त्यांनी कोणी चिंता करू नये. तर बरेचसे विद्यार्थी इथे आपल्याला एकशे एकोणनव्वदमधले आहेत जे एक ते पाचसाठी पात्र आहेत मराठी मीडियम, आणि बाकीचे जे आहेत ते कन्व्हर्ट राऊंडसाठी थांबलेले आहेत, ज्यासाठी आपण काम करत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, अ, मी निलेश वांजळे, उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी पुणे शहर. आता पुणे शिक्षण मंडळाच्या अ, ऑफिसला आम्ही स- कार्यालयात या ठिकाणी आहेत. आमच्या बरोबर आहे शीतलताई कांडेलकर, जे आम आदमी पार्टी पुणे शहर अ, शिक्षक आघाडीचं काम करतात. सोबत आहे सुरेखाताई भोसले, आमचे बाकरे सर आहेत, संतोषजी आहेत, आमचे कटार नवरे आहेत. अ, आज महानगरपालिकेच्या शिक्षण विभागात यायचं कारण असं होतं की गेले तीन ते चार महिने झाले आम्ही फॉलोअप घेतोय. पुणे महानगरपालिकेच्या ज्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक नाही आहेत. तर ते शिक्षकांची भरतीसाठी गेले चार ते पाच महिने झाले काम आमचे अ, विविध निवेदनं दिलेले आहेत, कंटिन्यू फॉलोअप चालू आहे. आता अ, शिक्षण मंडळाने साधारणतः साडेचारशे शिक्षकांची नियुक्ती अ, या येणाऱ्या वर्षासाठी केलेली आहे. पण ते शिक्षक येणाऱ्या पंधरा जून म्हणजे पंधरा जूनला शाळा चालू होणार आहे, ते पंधरा जूनपर्यंत ते शिक्षक त्या त्या महानगरपालिकेच्या शाळेत रुजू व्हावेत यासाठी आज पुन्हा एकदा या ठिकाणी आलो होतो. पुन्हा एकदा शिक्षण मंडळाच्या ज्या मॅडम आहेत, वाखरे मॅडम, त्यांना निवेदन दिलेलं आहे. जर पुणे महानगरपालिकेच्या शाळेमध्ये पंधरा जूनला शिक्षक रुजू झाले नाही, याच्यामध्ये यांनी अ, शिक्षण मंडळाने कोणती दिरंगाई केली तर त्यानंतर आम आदमी पार्टीकडून मोठ्या प्रमाणात आंदोलन हे याच ठिकाणी घेतलं जाईल. कारण की शिक्षण हा सर्वांचा हक्क आहे. पुणे महानगरपालिकेची टॅक्स पावती बघितली तर त्याच्यामध्ये शिक्षण कर हा दिलेला आहे. त्या टॅक्सच्या बदल्यात आम्ही या मुलांच्यासाठी शिक्षक मागत आहोत. आम्ही स्वतःच्यासाठी कोणतीही गोष्ट या ठिकाणी मागत नाहीये. हे काम या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं आहे. त्यांनी पंधरा जूनपर्यंत सर्व शिक्षक त्या त्या शाळेत रुजू होतील याची काळजी त्यांनी घ्यावी, एवढी आमची त्यांना विनंती. धन्यवाद.